तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे नीच्या भाऊच्या घराची पूजा, म्हणजेच विश्वास गायकवाड आमचा मोठा भाऊ, Alandi त त्यांनी घर वगैरे बांधलेलं आहे जागा घेऊन, तर त्याची आज पूजा आहे. तर तिकडं जायचं आज, त्याचा ब्लॉग असणार आहे हा. पाठीमागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल शेंगाचा एक, त्यानंतर अजून एक असा टाइमपास ब्लॉग होता, डेली आपला ब्लॉग असतो घरचा सुट्टीच्या दिवशीचा. तो कसे वाटले ते कमेंट करून सांगा. कमेंट करत नाही तुम्ही, लाईक पण करत नाही, कमेंट आणि लाईक करत जावा. तर आजचा हा ब्लॉग पण असणार आहे आपला तिकडचा पूजेचा. तर आत्ता मी हाफ डे वगैरे घेतलेला आहे आज. <clears throat> Last मोमेंटला ठरलं जायचं, म्हणजे प्रवीणचा फोन आला मला की जाणार आहे का नाही ते, त्यामुळे मग आता ठरले आमचं जायचं. मॅडमला विचारलं, मॅडम आमच्या बाहेर आहेत. लास्ट मोमेंटला विचारलं तर त्यांनी दिली सुट्टी, जा म्हणले हाफ डे वगैरे घेऊन. सो आता <clears throat> जायचं. आता मी चाललो कामावरती पहिल्यांदा 2 वाजता वगैरे, नंतर मी सुट्टी घेऊन येणार घरी, नंतर मग प्रवीण आणि मी जाणार आहे. टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन जातो ते बघू आता आल्यावरती कसं डिपेंड होतं ते, म्हणजे डिपेंड त्यावरती. सो आजचा ब्लॉग असणार आहे पूजेवरती. प्रवीण मी जाणार आहे, बाकीचे तिथं भेटतीलच आपल्याला, गणपती आलेला आहे, बाकीचे अजून भैया वगैरे ते येणार आहेत, कोण कोण पाहुणे वगैरे येणार आहेत त्यांना भेटवतो तुम्हाला. तर आजचा ब्लॉग तसं त्याविषयी असणार आहे, पूजेविषयी. काय म्हणतात त्याला, सत्यनारायणाची पूजा, श्रीहरी जगतपिता, ते गाणं नाही का कोणतं ते, श्रीहरी जगतपिता दूर करी, हां श्रीहरी जगतपिता दूर करी तू आता ऐका सत्यनारायणाची कथा. त्यामुळं मी चाललो आता सत्यनारायणाच्या पूजेला. सो let's go, चलते ही पूजेला. पूजा अटेंड केली पाहिजे अशी म्हणतात ती, कारण की <clears throat> Satyanarayan Laxminarayan काय म्हणतात ते, सत्यनारायणाची पूजा अटेंड करायची असते. गाणं ऐकलं असेल तुम्ही ते ऐका, त्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे. सो त्यामुळं चाललो आहे मी पण आता. चला आजचा ब्लॉग एन्जॉय करा, कसा वाटतोय ते पण सांगा कमेंट करून, काय काय होतंय ते बघूया आता तिथं. चलो चलते. जायचं म्हणलं की पहिली गाडी धुणं हे मॅन्डेटरी असतं. हे बघा पाणी चालू केलंय, गाडी धुवायची आता मॅन्डेटरी, हे काम सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो आपण गाडी वगैरे धुतली, आता निघालोय पूजेला. प्रवीण आला असेल, मागाशी मेसेज केला त्याने. आता आपण निघालोय, गाडी वगैरे धुतली, फ्रेश वगैरे झालो चांगलं आता मस्तपैकी. आता प्रवीण पण येतो मला एक 10-15 मिनिटात. तर आता निघालो आपण, चला आता जाऊया. आणि बाय the way कोणाला माहीत नाही आहे की मी येतोय म्हणून, सगळ्यांसाठी सरप्राईज असणार आहे, कारण की कोणाला माहीतच नाही मी काम म्हणजे येणार आहे म्हणून. त्यांना माहिती की मी कामावर गेलेलो आहे. अचानक ठरलं प्रवीणचं माझं, सो जायचं. तर चला म्हणलं आता झाली सुट्टी भेटली सकाळी म्हणलं तसं, चला आता निघूया. गाडी वगैरे धुतली मस्तपैकी, चका अशी खसखस चोळून धुतली चांगली. तर आता निघूया, प्रवीण पण येईल, चला बघूया आता तिथे गेल्यावरती.
चला आता प्रवासाला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया,
जय किसन कन्हैया. बघा कसं चालू बारीक.
गाडी लय दिवसांनी चालला असं. थांबलो आम्ही. जो माणूस आहे तो माणूसच आहे नाही.
किशोर,
भैया भैया आहे नाही, गणप्या आहे नाही, संतोष दाजी आहे ते आहे नाही. आम्ही बोर झालो आता, बोर येतो थांबून थांबून.
अर्धा तास असतो होय ना.
प्रवीणची दाढी बघा कशी. कोणाला कोरायची असेल किंवा करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा त्यासोबत.
मी करून देतो.
करून भेटेल डायरेक्ट घरच्या घरी.
ओके, ये बाबा पड्डेशन.
बोल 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 ना, बोल ना.
ये ये पड्डेशन बाबा, ते अर्धा आध्या ते वाट बघायला लागले. बर बर, ये. मग काय भैया किशोर, पाऊन तास झाला रे. हा.
आता Alandi त.
आम्हाला बी असलं पॉवर बँक घ्यायचंय हो.
घ्या घ्या घ्या.
कुठून घेतलाय?
पोलीस येते पाठीमागून आपल्याला फाईन मारतात.
नाही येत, बसा.
बस की किशोर आता.
नमस्कार, जय हरी रामकृष्ण हरी माऊली.
चला चला चला,
उद्या भेटू आपण तिकडं गणेश कडून आपल्याला पार्टी घ्यायची गाडीची. त्याला म्हणा तयार राहा, आलोच.
या या या. ते तो गेलाय गावाला आता.
अरे अरे,
काना कुठे नाव दिसत नाही मला.
रामकृष्ण हरी करते. रामकृष्ण हरी म्हणा.
वहिनी बरं आहे का?
एकटे नुसतं फिरायचं, डबल फिरायचं. जायचं का मुगाला? चालले सगळेजण, जायचं का?
काय करायचं सांग. लोक त्या शॉपमध्ये तुला व्हिडिओ कॉल करतो मग कपडे घ्यायचा काही. थोड्या वेळाने. तिथे खूप गर्दी असते, गर्दी हो करणार. हो हो, ठेवा.
नाही का दिसणार की? थांब थांब, आधी देव देव घेऊ दे आधी. आपण पोचलोय बघा. मूर्ती कशी आहे, भारी केलं का नाही? मोठा बघता येईल विठ्ठलाचा, ज्ञानेश्वर माऊली त्यांचा.
ओम साई ट्रेडर्स हे दिसेल, बोर्ड दिसेल रोडला, ओम साई ट्रेडर्स. त्या बोर्डला चिटकूनच एक रस्ता गेला खाली त्या रोड.
इकडे देवघर.
मग त्या रोड सरळ खाली, एकदम खाली रोडला गाड्यावर लागेल.
तिथे फोटो काढा.
जर मी काढते.
नाही ना, सुट्टी नव्हती त्यामुळे.
ते काय झालं?
हा?
निघला व्हिडिओ मस्त.
मस्तपैकी देवाच्या पाया वगैरे पडलोय. जे पाहुणे वगैरे होते ते सगळे गेलेत आता. आम्हीच, प्रवीण, मी, कबी आहे, कबी आबी, त्या दोघींची नावं लक्षात राहत नाही. ती आहे संतुदाजी, बाकीचे आहेत थोडेसे पाहुणे जे अनोळखी आहेत ते पण आहेत. मग आता आलोय मी वरती. बघा थोडंसं घर बघून घ्या, तुम्हाला दाखवतो. हे वरचं टेरेस वगैरे, जे जे कोण पूजेला वगैरे आले नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ काढतोय मी, बघून घ्या. खालचं पण घर, वातावरण कसं झालंय, वातावरण खतरनाक. खाली एक रूम, किचन आणि हॉल आहे मोठा. पाठीमागं पण जागा ही अशी भरपूर आहे, मस्त झालंय घर. आणि हे Alandi तलं लोकेशन. तर पूजा झाली, आता जेवण वगैरे घेऊ आणि निघू आपल्या परतीच्या प्रवासाला, कारण की फार जास्त लेट पण नको करायला. प्रवीणला पण जरा लांब जायचं आहे आणि आपल्याला पण उद्या कामाला वगैरे जायचं आहे, त्यामुळं जास्त लेट नाही करायचं. निघू लवकर जेवण वगैरे करून. चला जेवाय बसलो आम्ही, या जेवायला आता.
या
चपाती, भाजी, सॅलड, काय काय बटाट्याची भाजी करे, बटाटा आहे ना, बटाटा, गुलाबजाम आणि वांग.
गुलाबजामुन, गुलाबजामुन, बीट, काकडी.
तर मित्रांनो आमचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर आम्ही निघालो तिथून आणि पाहुण्यांशी संतुदाजी होते, नंतर जे पाहुणे वगैरे होते त्यांच्याशी गप्पा मारल्या मस्तपैकी. थोडा वेळ चांगला गप्पा टप्पा मारल्या, चांगला वेळ गेला आमचा. पण व्हिडिओ काढायचं काही लक्षात राहिलं नाही माझ्या आणि व्हिडिओ काढला पण नाही मुद्दामून, कारण की सगळ्या गोष्टी रेकॉर्ड नसतात करायच्या, त्यामुळं व्हिडिओ शूट वगैरे काहीच केलं नाही, ब्लॉग नाही बनवला मुद्दा म्हणूनच. जेवण वगैरे झालं, तिथून निघालो आम्ही 8, 8:15 वाजता वगैरे. 8, 8:15 वाजता निघून मग आम्ही निघालो. संतोषाच्या एकाच ठिकाणी सोडलं तिथं फाट्यावरती, तिथून त्यांना रिक्षा बुक करून दिली आणि ते गेले मग तिथून पुढं हडपसरला. नंतर प्रवीण आणि मी गप्पा गप्पा मारत अशा टाइमपास टाइमपास करत करत निघालो. ट्रॅफिक होतं वाकडच्या, तर भरपूर ट्रॅफिक वगैरे लागलं. मग नंतर घरी आलो. प्रवीणने एका ठिकाणी गाडी लावली होती, म्हणजे बाहेरच लावली होती, घरी नाही गेलो. तर तिथं मग राहुल्याला बोलवलं, राहुल आम्ही गप्पा मारत असतो. तिथून नंतर 11 वाजता गेलो. तर असा झाला आजचा दिवस. ब्लॉग का एवढा मजा आली नसेल तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. Tata, take care, good bye, चुम्मा.